हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी खारीकची पावडर कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथे मी चॉकलेटी रंगाची खारीक घेतली आहे अर्धा किलो. तुम्ही पिवळ्या रंगाची खारीक असेल तीही वापरू शकता. तुमच्याकडे जी अवेलेबल आहे ती वापरा. तुमच्याकडं जर उन्हाची सोय नसेल खारीक वाळायला तर तुम्ही अशा पद्धतीने kharik powder बनवू शकता. गॅसवर कढई ठेवून आपण त्याच्यात खारीक घालून घेऊ. गॅस आपल्याला हाय करायचा नाही, लो मिडियमवरतीच आपल्याला हे खारीक भाजून घ्यायची आहे. आपल्याला खारीकाला डाग वगैरे पडू द्यायचा नाही, तर आपल्याला असं हलवत राहायचं. आणि हा फ्रेंड चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नंतर खारीक भाजली पाच मिनटं आपल्याला लगेच काढून घ्यायची. एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण खारीक. दोन मिनटं आपल्याला ही खारीक थोडी थंड होऊ द्यायची. इथे मी एक कापडाची पिशवी घेतली आहे, तर आपल्याला कापडाच्या पिशवीमध्ये ही भाजलेली खारीक घालून घ्यायची. याला आपल्याला हलक्या हाताने वरतून फोडून घ्यायची. तुम्ही खलबत्त्याची मुसळी किंवा हातोडी, तुमच्याकडं वरवंटा असेल तर वरवंटा याने तुम्ही वरतून हलक्या हाताने प्रेस करून घ्यायची. जास्त जोरात नाही करायची, नाहीतर याच्या खारकामधल्या बियाही फुटू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही खारीक फोडून घेऊ शकता. आता थंडी सुरू झालेलीच आहे. थंडीमुळे आपल्याला सगळ्यांनाच खारीक तर लागतेच डिंकाचे लाडू वगैरे बनवायला. तर अशा पद्धतीने तुम्ही kharik powder बनवू शकता. खूप सोप्या पद्धतीने घरच्या घरी अशी पावडर बनवा तुम्ही. काहीच वेळ लागत नाही. दहा ते बारा मिनिटामध्ये आपली kharik powder तयार होते. आता आपली खारीक फोडून तयार आहे. तर मी इथे खाली एक कपडा आथरून घेते. असा कपडा आथरला की त्याच्यावरती आपण जी खारीक फोडलेली आहे ती टाकून घेऊ. खारीक फुटली की नाही हे तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप अशी छान खारीक फुटलेली आहे. अशा पद्धतीने आपण यातल्या बिया काढून घेऊ. खारकेच्या वरतून असं डेट असतं तेही आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण एका साईडला काढून घेऊ बाउलमध्ये फोडलेल्या खारका. सगळ्या खारकातलं बिया असं काढून घ्यायचं. याच्यामध्ये एक अर्धी खारीक फुटलेली नाही आहे, तर आपण तीही खलबत्त्याच्या मुसळीनं अशी तिथली तिथेच फोडून घ्यायची. अशी खूप लवकर फुटते, काहीच वेळ लागत नाही.
आपली खारीक आता फोडून तयार आहे. आपल्याला आता हाताने हिला थोडेसे बारीक तुकडे करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हाताने असे तुकडे करून घ्यायचे त्याचे बारीक बारीक तुकडे आपल्याला याच्यासाठी करायचे आहे की आपलं मिक्सरचं भांडं खराब नाही झालं पाहिजे, त्याचे पाते नाही तुटले पाहिजे. आपले आता बारीक तुकडे तयार आहे. तर आपल्याला मिक्सरचं भांडं जे असतं ते सगळ्यात छोटं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे खारकाचे तुकडे घालून घेऊ आपण. त्याच्यामध्ये अर्धा चमचा साजूक तूपही घालून घेऊ आपण. मिक्सर फिरवताना एक सेकंद चालू करायचं, बंद करायचं, एक सेकंद चालू करायचं, बंद करायचं, असं सात ते आठ वेळेस करायचं, तेव्हा आपलं भांडं खराब होणार नाही. आपण तूप याच्यासाठी घालतो इथे का हे खारीक जे आहे ती भांड्याला चिपकणार नाही, असं एकदम निघून येईल पूर्ण खारीक पावडर. तुम्ही बघू शकता किती छान अशी खारीक पावडर आपली तयार झालेली आहे. सगळी खारीक पावडर आपल्याला अशीच तयार करून घ्यायची आहे. खारीक पावडर करायला काहीच वेळ लागलेला नाही आहे. दहा ते बारा मिनिटात आपली खारीक पावडर तयार झालेली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार सगळ्यांचे.